आज आपण बनवत आहोत मस्त अशी फोडशीची भाजी. चवीला अतिशय छान अशी ही भाजी लागते. डोंगराच्या पायथ्याला ही भाजी येते. पावसाळ्यामध्ये ही भाजी येते, त्यामुळे या भाजीला माती असे असते. सगळ्यात आधी हे जे पिवळे पानं आहे भाजीच्या बुडाला जे माती आहे ती काढून घ्यायची. हे जे पिवळे पानं आहे ते काढून स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी कापण्याच्या आधी स्वच्छ धुवायची. ही भाजी अतिशय अशी औषधी आहे. एकदा का होईना पण ही भाजी खाल्ली पाहिजे. चवीलाही खूप छान अशी लागते. कमी साहित्यामध्ये बनवायला सोपी. आता स्वच्छ धुवून पाणी निथळत ठेवायचं. स्वच्छ धुवून पाणी निथळायला ठेवली आणि या पद्धतीने एकदम जेवढी शक्य होईल तेवढी बारीक कापून घेतली. आता कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं. आता या भाजीला तेल टाकताना थोडंसं जास्त टाकायचं. मी मोठा एक चमचा तेल टाकलं. त्यामध्ये एक चमचा जिरं टाकलं, ते फुललं की त्यामध्ये कापून घेतलेल्या मिरच्या टाकायच्या. ठेचून घेतलेला 1 ते 1.5 कांडी लसूण थोडासा जास्त टाकला. कापून घेतलेले 2 कांदे टाकले. कांदा, लसूण, मिरची छान असं परतून द्यायचं. छान असा कांदा लाल झाला, त्यामध्ये लाल तिखट, हळद, आवडीनुसार यामध्ये मुगाची किंवा चणा डाळ घातली तर चालेल. व्यवस्थित असं सगळे मसाले हलवले. कापून घेतलेली फोडशीची भाजी टाकली. भाजीला सगळे मसाले लागतील या पद्धतीने भाजी हलवून घेतली. चवीनुसार मीठ टाकलं.
मीठ टाकून पुन्हा हलवून घ्यायची. भाजी शिजत आलेली आहे. त्यामध्ये सुकं खोबरं किंवा शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकला. शेंगदाण्याचा कूट पुन्हा व्यवस्थित सगळ्या भाजीला लागायला पद्धतीने हलवून घेतली. अगदी 5च मिनिटांमध्ये ही भाजी शिजली. या पद्धतीने फोडशीची भाजी बनवून झाली.